हिला काय झालं? हिला काय झालं? हिचं तोंड बघ. अरे काय करतोय तू हिला काय झालं हा? ये बघ का ग का थांब ना थांब ना थांब ना का का काय झालं काय झालं कम बाबा केलं तिने काय झालं तुला
ती व्हिडिओ बनवते म्हणते बाबा.
अगं हिला साऱ्या सकाळपासून वाजलेत किती बघ तीन वाजले तर आता मेहंदी लावायची का मी हा टाइम आहे मेहंदी लावायचा हिला लवकर बोलवलं होतं म्या हि- लवकर यायचं ना जरा काय टाइम आहे तुझा येण्याचा काय गप ग जरा लव खायचं प्यायचं अगं वाजले किती मी तीन वाजता मेहंदी लावली धुवायची कधी सांग
गप ग. काय खायचं प्यायचं नाही का आम्ही? दोघी पाच वाजता सात वाजता आठ वाजता.
हा तवर माझ्या डोक्याचं पार तिकडे भांड वाजू ती सात वाजता आठ वाजता येत असल्यावर लय भाव खात जाऊ नाही जरा लवकर येत जावा ते तिचे अरे शेंड नका ना खाऊ
कसं शेंडीच खाते ते.
मा झाड एक नीट ठेवलं नाही त्यांनी याला खायला प्यायला टाकून चुकी करते मी त्यांना मंजुळा सुद्धा एक त्यांनी नीट ठेवलं नाही माझ्या झाडाला
खिडकी खोल.
काय
यो.
तोंडा फेकून डबा मारीन जास्त बोलू नको सूर्या तू
ए
उकाड्या पुढे बारका नसतं काय काय माहित.
सगळीकडे सारख्याच असतं दाखव इकडच्या पुढे बाहेर काढले
अरे हिरवे
हिरीची लाल मिरची.
लाल निशा लाल करायचे आकाला खूप किस काळे करायचे तर. हे बघा मेहंदी लावायची आणि ला साऱ्या सकाळपासून मी किती वाजता किती वाजता एक वाजता फोन लावला होता.
गप ना.
कमीत कमी यायचं ना एक वाजता तरी यायचं दोन तासात मेहंदी वाळली असते आता पोत मी धुतल्या असता आता मी झोपायचं कधी सांगतो
मला जेवण म्हणून जेवायचं होतं भांडे घासायचे होते.
मी आता झोपायचं कधी
आका
काय झोपायचंय?
काय लय वाईट यायचा धर बाई लाव चल धर लाव आणि नीट लावायचा केस वाढायचे नाही आधीच सांगते मी नाही तर तुझी खरं नाही भाऊ
लावच नको ना मग. तर पिशवी टाक हातात.
धर लावतो एक पिशवी आण साठू तिथून ते उपकाराच्या भाषा करू नको माझ्यापाशी तू मोठी असली तरी काय झालं कशाची पिशवी आणली
एक कशाला आणली दोन आण ना.
झालं केलं बंद मी
होते खाली पडलेले.
घाईला आला काय तू घाईला आला
झालं बंद आता मग
पप्पाला फोन लाव काय
अरे तसलं धमकी नको देऊ मला पप्पाची धमकी देते मला सकाळपासून
तुला पप्पान कशा शिवाय दिला रे?
कशा दिल्या तुझ्या त्या व्हिडिओमुळे दिल्या मला सांगायला ऍक्टिंग करायला तू
शा- शांत राहायचं ऍक्टिंग नव्हता तू रिअल मध्ये करत होता.
रिअल मध्ये करत होतो मला काय यायचं असलं मी शांत बसलो असतो तुझी व्हिडिओ तिथंच बंद पडली असती
शांत राहा तू शांत राहा नाहीतर लयच मारीन तुला डोक्यात जाऊ नको तू बी हम्म.
ती व्हिडिओ बनलीच नसती मग तुझी हां बोललो नसतो तर.
मोडायचा काय ती पंच गप्पास ना जरा
काय झालं आता बाबा करायला?
या चमच्याने खातो ना.
काय या चमच्याने खातो ना.
माझ्या
मेहंदी लावायची अय माझ्या अंगाला नाही लावायची
या चमच्याने खातो ना
अरे काय करताय तू?
या चमच्याने खातो ना मी
ह्या चमच्याने खातो ना म्हणजे काय त- तुला काय तसंच देणार आहे काय खायला?
दे. मेहंदी दे पकड इथं, वर पकड
उठ इथं.
ठीक आहे चमच्याने
इकडे इकडे. अयो. दे ना येतोय डोक्याला लावते. ये. लावू का? लाव
दे चल दे दे पटापट दे चल
हातात धरून बसू काय मग आता मी?
मग काय मी धरू का
धर इथं तू. मी नाही धरून बसायला मोकळी.
सरक पुढं माझ्या अंगाला नाही लावायची
अंगावर सांडू नको हं, तुला आधीच सांगते.
म्हणजे माझ्या अंगाला लागू दे
ओढू नको केस माझे.
आता बघ आता हिला काय हे लावू काय लावायची म्हणले ओढणार नाही तर काय होईल
नीट लाव प्रेमाने. कसं असतंय प्रेमाने जग जिंकावे.
मी सगळं करून जग जिंकवते थांब.
मी तुला पळू पळू मारीन आता सांगते केस ओढू नको लय दुखतेत नाही केस.
आता हळदी
आ? तुझे स्टंट बंद कर रे मला लागलं मारणाचं काल ते. नको नका तसं करू डोक्यात नको ना जाऊ माझ्या.
झाली तू.